आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. चौक बाजारपेठमध्ये गटाराचं काम सुरू, गजबजलेल्या बाजारात सुरक्षेचा अभाव, बेजबाबदारांवर नागरिकांची कारवाईची मागणी. खालापूर तालुक्यातील ग्रामीण भागामधील सर्वात मोठी बाजारपेठ म्हणून चौक बाजारपेठ ओळख असून या बाजारपेठमध्ये हजारो नागरिकांची वर्दळ आहे. मात्र आता या बाजारपेठमध्ये असणाऱ्या नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला असताना मुख्य बाजारपेठमध्ये गटाराचं काम सुरू असताना ठेकेदाराकडून कोणतीही सुरक्षेची काळजी न घेता दिवसा मोठ्या प्रमाणात काम सुरू आहे. तर हे काम सुरू असताना लोखंडी रॉड लावत असताना व गटाराच्या साईडला कोणतीही फलक अथवा सुरक्षेची पट्टी लावण्यात न आल्यानं अनेकांना जीव मुठीत धरून येथून वावरावं लागत आहे. त्यामुळे मनमानी ठेकेदाराच्या कारभाराबाबत संताप व्यक्त करत या गटाराचं काम सुरू असताना होणाऱ्या दुर्घटनेला संबंधित प्रशासन व ठेकेदारच जबाबदार असेल अशी प्रतिक्रिया येथील सामान्य नागरिक करत असून ठेकेदारांवर कारवाईची मागणी नागरिक करत आहेत. चौक ग्रामपंचायत नेहमी कोणत्या ना कोणत्या कारणानं तालुक्यात चर्चेचा विषय बनत असते. तर गेल्या काही वर्षापासून चौक ग्रामपंचायतमध्ये विकासात्मक कामं सुरू असल्यानं या ठिकाणी सर्वांगीण विकास होत असताना काही ठेकेदारांच्या मनमानी कारभारामुळे नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न उद्भवत असल्यानं येथील ग्रामस्थ व बाजारात येणाऱ्या नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर येत आहे. चौक मुख्य बाजारपेठमधील गटारांची दयनीय अवस्था पाहता येथील गटाराचा प्रश्न सुटावा यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून निधी उपलब्ध करण्यात आला. मात्र हे गेल्या काही महिन्यांपासून संथ गतीनं सुरू असताना ठेकेदार काम करताना चुकारपणा करत कामाच्या ठिकाणी कोणतीही सुरक्षेची काळजी न घेता दिवसा मोठ्या प्रमाणात काम करत असून हे काम सुरू असताना लोखंडी रॉड लावत असताना व गटाराच्या साईडला कोणतीही फलक अथवा सुरक्षेची पट्टी लावण्यात न आल्यानं अनेकांना जीव मुठीत धरून येथून वावरत लागत असल्यानं ठेकेदाराच्या मनमानी कारभाराविरोधात नागरिक नाराजी व्यक्त करत आहेत.